सीतेला रावणाच्या लंकेतून सोडवण्यासाठी श्रीराम लक्ष्मण वानरराज सुग्रीव महावीर हनुमान जांबुवंत आणि सर्व वानर सेना निघाली होती ते भारताच्या दक्षिण टोकाला पोहोचले आता लंकेत जाण्यासाठी समुद्र पार करणे आवश्यक होते हनुमानासारखे आकाशात उडण्याची शक्ती सर्वांमध्ये नव्हती आणि त्यांच्याकडे जहाजेही नव्हती त्यामुळे त्यांनी लंकेत जाण्यासाठी सेतू पुल ब्रिज बांधायचे ठरवले सर्व वानर मोठे मोठे दगड आणून त्यावर श्रीराम असे प्रभूचे नाव लिहून समुद्रात टाकत होते प्रभुनामाच्या महिमेमुळे ते दगड समुद्रात तरंगत होते हळूहळू सेतू आकार घेत होता अशात एक छोटीशी खार तिच्या इवलुषा हातात बसेल असे छोटे दगड माती नेऊन पुलावर टाकत होती तिलासुद्धा देवाला मदत करायची होती इतर वानरांना जेव्हा तिची ही धडपड दिसली तेव्हा ते हसायला लागले ते तिला म्हणाले अगळ खारुताई लंकेत जायला मोठा सेतू बांधायचा आहे आम्ही बघ किती मोठे दगड उचलून आणतोय तुझ्या छोट्या दगड मातीने पुलात काय भर पडणार आहे तू उगाच धडपड करू नकोस खार हिरमुसली प्रभू श्रीरामांनी हा संवाद ऐकला त्यांनी खारीला उचलून हातावर घेतले आणि इतर वानरांना म्हणाले चांगल्या कामात फक्त मोठं काम करणं महत्वाचं नसतं चांगल्या भावनेने आपल्याला जे योगदान शक्य असेल ते करणं महत्वाचं असतं आपल्याकडे जास्त क्षमता असेल म्हणून दुसऱ्यांना सत्कार्य करण्यापासून रोखू नये लहान मोठे कमजोर आणि शक्तिवान अशा सगळ्यांनी आपल्या परीने योगदान दिलं तरच मोठं कार्य होत असतं वेळेस आपलं कार्य आणि दुसऱ्याचं कार्य याची तुलना करू नये तसं करून आपल्या कार्याची किंमत कमी होते वांद्रांनी क्षमा मागितली आणि प्रभूंनी हसून त्यांना क्षमा केली त्यांनी खारीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि तिच्या शरीरावर काळे पट्टे उमटले असे की आधी खारी से शरीर एक रंगा होते प्रभु श्रीराम प्रेमा हाथ फिरवला पासून खारीचा अंगावर हे पट्टे दसत देवाला मदद के खूण है प्रभूं कार्यात खारी ने अपने परीने हाथार लवत खारी वाटा उचलला दाखन दिल कि आप कि ही छोटे शक्ति कमी असली तरी ही अपन सद्भावने चांगल्या कामात योगदान देव शकतो आणि देवालाही त्याची किंमत असते